आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष स्वयंप्रकाश विठ्ठलराव आडपवार, समाजाचे उपाध्यक्ष सरोजी NAGULPELLI, खजिनदार संदीप शेठ सत्तूर आणि या उपस्थितांमध्ये समाजाचे माजी अध्यक्ष आदरणीय उपस्थितांमध्ये भारतांना असेल, शरदराव असेल, सुभाषराव कीर्तिवार असेल, पराशे श्रीराम असेल, संजय शेठ अकोलर असेल आणि गेली अनेक वर्ष समाजाची धुरा आपल्या खांद्यावर घेऊन या समाजाला नेहमीच योग्य दिशा देण्यासाठी कायम कार्यरत असणारे आपल्या समाजाचे माजी अध्यक्ष आदरणीय समाजभूषण भारतांना श्रीराम आणि कार्यक्षमता आणि संघटन कौशल्य या गुणांच्या शिदोरीवर एक सर्वसामान्य कार्यकर्ता कसा पुढे येऊ शकतो याचं उदाहरण म्हणजे आपल्या समाजाचे विद्यमान सचिव योगेश उर्फ विकी शेठ अकुलवार. आणि आज मला खरा आनंद होत आहे की गेली दहा बारा वर्ष सर्व समाज बंधू आणि भगिनींना एकतेच्या सूत्रात गुंफून आतापर्यंत सर्व समाजाचे कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडून दाखवणारे समाजाचे कार्यक्षम अध्यक्ष आणि पुन्हा एकदा निवडणुकीच्या माध्यमातून सर्व समाज बांधवांनी त्यांना विश्वास संपादन करून ते पुढील पाच वर्ष वर्ष सुद्धा समाजाचे कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडून दाखवणार असे कार्यक्षम अध्यक्ष राजेंद्र विश्वनाथजी अकोलवार. बंधूंनो, आज मला इथं एका दानशूर व्यक्तीचं नाव घ्यायला खूप आनंद होत आहे. फार म्हणजे त्यांनी भरभरून समाजाला मदत केलेली आहे. आपण सर्वजण त्यांचं टाळ्यांच्या गजरात अभिनंदन आणि स्वागत करूया. ती व्यक्ती आहे अश्विनजी वडपिल्ली. यांनी समाजाला भरभरून मदत केलेली आहे. म्हणून मी सर्व समाज बंधू आणि भगिनींना सांगू इच्छितो की त्यांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं अभिनंदन आणि स्वागत करावं. बंधूंनो, सांगायचा उद्देश असा आहे, खरं म्हणजे वेळ भरपूर झालेली आहे, बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु आजचा प्रथम जो मोठा विषय आहे वधूवर मेळावा. वधूवर मेळावा आज मी पाहतो पाच चंद्रपूर पासून तर नांदेड पर्यंत आणि नांदेड पासून पार खडकीपर्यंत आणि पाच पिंपरी चिंचवडला सुद्धा आपले वधूवर मेळावा होता. समाजाने सुद्धा दोन हजार पंधरा मध्ये फार मोठा मेळावा घेतला. परंतु मला सांगायला आवडतं की आपल्या बंधू आणि भगिनी, तुम्ही खास करून भगिनी तुमच्या तुम्ही खूप मोठ्या संख्येने उपस्थित आहात. खरं पाहता तुम्ही सर्वजण शिकलेले आहात, परंतु मी जे काय बोलणार आहे, मी माझ्या गावामध्ये.